नमस्कार प्रेक्षक, Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. लोकसभा रणधुमाळी सुरू आहे आणि सत्ताधारी विरोधक किंवा मग जे कोणी निवडणूक प्रक्रियेमध्ये आहेत, निवडणूक लढवतात, ते एकमेकांवर टीका टिप्पणी करत असतात. खरं तर लोकसभा असो किंवा विधानसभा असो किंवा मग ग्रामपंचायत असो, या प्रचाराच्या दरम्यान लोकप्रतिनिधी जे कोणी निवडणूक लढवतात ते एकमेकांवर विकासाच्या मुद्द्यांवरून आणि काही वैयक्तिक मुद्द्यांवरून सुद्धा एकमेकांवर टीका करत असतात. अलीकडच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्रासह देशभरातील वातावरण अत्यंत गढूळ झालेलं आहे. आपण चहा जसा म्हणतो ना, पाण्यामध्ये चहा किंवा मग पाणी जसं चहासारखं होतं ना एकदम गढूळ, तशा प्रकारचं राजकारण महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. कशा सगळ्या परिस्थिती आहेत हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला माहीत आहे, देशभरातील जनतेला माहीत आहे. कोण कोणावर टीका करेल आणि कोण कोणावर नाही याचा काहीही बेत नियम नाही. राजकारणामध्ये महिलांना कशा प्रकारे अपमानित केलं जातं आहे याची अनेक उदाहरणं आपण पाहिलेली आहेत आणि अलीकडच्या काळामध्ये राजकारणातल्या नेत्यांची बोलण्याची पातळी पूर्णपणे खालावलेली आहे. दोन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला देतो, त्या व्हिडिओंमधून कशा प्रकारे टीका केल्या गेल्या आहेत हे आपण ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांच्याकडून कशा प्रकारची टीका केली जाते तुम्ही तुमच्या कानाने ऐका आणि उघड्या डोळ्यानं पहा.
अमरावतीमध्ये शिवसेनेची ताकद ही मोठी आहे. तुम्हाला बाई खुणावेल ती पडद्यावरची नटी आहे, तुम्हाला खुणावेल, तुम्हाला प्रेमानं बोलवेल, पण कोणत्याही मोहाला बळी पडू नका. काय घडलंय पुराणामध्ये, विश्वामित्राचं सुद्धा हरण झालं, ऋषी मुनी सुद्धा गेले, पण आपण सगळ्यांनी सावध राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत. डोळा मारला की जायचं नाही, हे आपलं काम नाही. आता आपला विचार बळवंत वानखेडे हाच आहे. आपापसातले जर मतभेद असतील.
अरे एका सख्या भावाला सख्या बहिणी सोबत कपडे उतरवून एका खाटेवर झोपवणारे हे काँग्रेसवाले, देशाचे तुकडे तुकडे करण्याची भाषा करण्याची काँग्रेसवाले.
तर या दोन नेत्यांपैकी एक आहेत भारतीय जनता पार्टीचे सुधीर मुनगंटीवार, दुसरे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत. आता संजय राऊत हे कधी काळी मेन स्ट्रीम मीडियामध्ये कायम चर्चेमध्ये राहणारी लोकप्रतिनिधी आहेत. ठाकरे गटाची कमान सांभाळण्याचं काम शिवसेनेचे ते संजय राऊत नेहमी करत असतात. मध्यंतरीच्या काळामध्ये पक्ष फुटला, कारवाया झाल्या, राऊतांवर कारवाई झाली, त्याच्यानंतर त्यांना जेलमध्ये जावं लागलं. सडेसोड उत्तरं, उठसूट पत्रकार परिषदा आणि या सगळ्या गोष्टींमध्ये माहीर असलेले संजय राऊत आज चक्क navnit rana यांच्यावर टीका करून मोकळे झाले. आता निवडणुका येतात, निवडणुका जातात, मात्र निवडणुका झाल्यानंतर कोण कोणाच्या शेजारी बसेल किंवा मग कोणाला कोणाच्या दारावर जावं लागेल याचा आता सध्या राजकारणामध्ये काहीही नियम राहिलेला नाही. काल तुमच्या शेजारी बसलेला माणूस किंवा लोकप्रतिनिधी, तुमच्या पक्षामध्ये असलेला माणूस दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन पुन्हा तुमच्या शेजारी येऊन दुसऱ्या पक्षाची ओळख घेऊन तुमच्या शेजारी येऊन बसू शकतो किंवा बसलेला आहे. या सगळ्या गोष्टी नव्या नाही आहेत. असं असताना तुम्ही निवडणुका जिंकवण्यासाठी, लोकांना प्रभावित करण्यासाठी अशा प्रकारच्या टीका टिप्पणी करून काय साध्य करणार आहेत? सुधीर मुनगंटीवार हे ज्येष्ठ नेते आहेत. एखाद्या महिलेबद्दल अशा प्रकारची टीका करणं कितपत योग्य आहे? राजकारणामध्ये मतदान जेव्हा जनता देते तुमच्या पारड्यामध्ये आणि तुम्हाला निवडून देते त्यावेळेस सगळ्या गोष्टी ठरतात. आणि कुणी सांगितलं तुम्हाला की लोकांनी एकमेकांवर टीका केल्यानंतर लोक चांगल्या पद्धतीने मतं करतात? अलीकडच्या काळामध्ये मतदार फार सुज्ञ आणि हुशार झाला आहे. तुमच्या सभेंना फक्त जायचं आहे म्हणून ते जातात, मात्र ज्यांना मतदान करायचं ते त्यांनाच मतदान करतात. या सगळ्या गोष्टी असताना सुद्धा तुम्ही एकमेकांवर टीका करणं का टाळत नाहीत? मग तुमची वैयक्तिक ती भडास असते का? राजकारणामध्ये एकमेकांवर टीका करायला पाहिजेत, मात्र पातळी सोडून महिलांवर टीका, वैयक्तिक आयुष्यामध्ये टीका, प्रत्येक जणाला त्याचं आयुष्य जगण्याचा अधिकार आहे, त्यांनी त्याच्या लेवलवर जगलं पाहिजे, मात्र इतरांना कुठलाही त्रास न होता जगलं पाहिजे. व्यक्ती स्वातंत्र्याचा आधार घ्यायचा, मात्र त्या व्यक्ती स्वातंत्र्याच्या आडून लोकांना त्रास द्यायचा, या सगळ्या गोष्टी अलीकडच्या काळामध्ये राजकारणामध्ये सुरू आहेत. फार निंदनीय आहे आणि अशा प्रकारच्या टीकांमुळे राजकारण हे फार नको नकोसं वाटायला लागलेलं आहे. आणि महिलांसाठी तर राजकारण खरंच नकोसं वाटतंय का, असे सवाल अनेक उपस्थित झालेत. मी जर महिला असतो तर मला कळलं असतं, मात्र ज्या महिला आहेत त्यांनी खरं तर पुढे येऊन स्पष्ट बोललं पाहिजे कशा प्रकारचं हे राजकारण आहे, येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे महिला राजकारणामध्ये सुरक्षित राहू शकतात, महिलांनी राजकारणामध्ये येऊच नये का, आल्या तर त्यांचा अशा प्रकारे वापर किंवा मग अशा प्रकारे त्यांची बदनामी केली जाईल आणि मग राजकारणात यायचंच नाही का, किंवा राजकारणामध्ये त्यांना येऊच दिलं जात नाही, टीका टिप्पणी करण्यासाठी महिला राजकारणात आहेत का, एक ना अनेक सवाल उपस्थित झालेत. चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा अशाच प्रकारचे एकमेकांवर आरोप होतात, त्यांचे त्यांच्यासमोर अफेअर, त्यांचं त्यांच्यासमोर काही कोटाने, अशा सगळ्या गोष्टी चित्रपटसृष्टीमध्ये आम्हाला पाहायला मिळतात आणि त्या सगळ्या गोष्टी इकडं आम्हाला राजकारणात ऐकायला मिळत आहेत. या सगळ्या गोष्टी अत्यंत निंदनीय आहेत. पायरी ज्याने त्यांनी त्याची सांभाळली पाहिजे. हे दोघंही नेते ज्येष्ठ आहेत, संजय राऊत आणि हे सुधीर मुनगंटीवार. संजय राऊत देशभरामध्ये ओळखले जातात. एकीकडं संजय राऊत आणि सुधीर मुनगंटीवार या दोघांची चर्चेमध्ये तुलना केली जाऊ शकत नाही. ते जरी ज्येष्ठ नेते असले, हेही ज्येष्ठ नेते असले तरी मध्यंतरीच्या काळामध्ये 7-8 वर्षामध्ये संजय राऊत हे देशपातळीवर ओळखले जाणारे नेते आहेत. सुधीर मुनगंटीवारसुद्धा भारतीय जनता पार्टीचे मोठे नेते आहेत. मात्र या दोघांनी अशा प्रकारे पातळी सोडून टीका करायला नको होती, मात्र केलेली आहे. यामुळे राजकारणामध्ये अत्यंत खालच्या पातळीवर जाऊन टीका करणाऱ्यांची संख्या वाढत आहे. ही थांबली पाहिजे. पूर्वीचं राजकारण होतं, माझं वय फार काही नाही आहे, मात्र आम्हाला ऐकायला मिळायचं तेव्हा आम्ही प्रधानमंत्री असतील किंवा मग राष्ट्रपती असतील यांचं भाषण आम्हाला त्या काळ्या टीव्हीवर पाहायला मिळायचं आणि कुतूहलानं ते आम्ही भाषण ऐकायचो, एक एक शब्द त्यांचा ऐकायचो. आम्हाला जरी त्या काळामध्ये हिंदी इंग्लिश कळायची नाही, पण आम्ही ते काय बोलतात, ते कशा प्रकारे बोलतात यासाठी आम्ही बसून राहायचो टीव्ही पुढे. आता आम्हाला टीव्ही पाहावा की नाही असा प्रश्न पडलेला आहे. आमच्या लेकरांना टीव्ही पाहू द्यायचा की नाही असा प्रश्न पडलेला आहे. एकीकडं आम्हाला त्या सिरियल, टीव्ही सिरियल ऐकायला मिळतात, तिथं वाटेल ते सगळी घाणेरडे प्रकार त्या टीव्ही सिरियलमध्ये असतात, तेच आम्हाला ऐकायला मिळतात. सोशल मीडिया तशा प्रकारचा रंगाढंगाचा आहे. कालच्याच लोकाशाच्या क्रॉसलाईननं लिहिलं की कशा प्रकारे इंस्टाग्रामचा बुधवार पेठ झाला आहे. या सगळ्या गोष्टी आम्हाला नेहमी भेडसावत आहेत. कुठेतरी लोकप्रतिनिधी शासन यंत्रणेकडून आम्हाला बोध घेणं गरजेचं आहे, त्यांचं कुठेतरी सुरक्षा संरक्षण मिळायला हवं. मात्र तिथेसुद्धा अशा प्रकारे गोंधळ पाहायला मिळत असेल तर अपेक्षा नेमकी जनतेनं कोणाकडून ठेवायची अशा प्रकारचा सगळा मोठा सवाल या ठिकाणी उपस्थित झाला आहे. त्यामुळे कशा प्रकारे यावर अंकुश लावता येईल यासाठीचे प्रयत्न करणे गरजेचं आहे. प्रधानमंत्री, राष्ट्रपती या सगळ्या गोष्टी फार चर्चेल्या जात आहेत. ती पदं आणि त्यांची कामं काय असतात हे अलीकडच्या काळामध्ये लहान थोरांसह ज्येष्ठ लोकसुद्धा विसरून गेले आहेत. माध्यमांनी काय बातम्या कराव्यात, काय दाखवावं, काय सत्य, काय चुकीचं, काय खोटं, या सगळ्या गोष्टी जाणीवपूर्वक तोलामोलानं दाखवल्या पाहिजेत, समतोल राखून दाखवल्या पाहिजेत, कायद्याच्या चौकटी दाखवल्या पाहिजेत, संवैधानिक पद्धतीने बातमीदारी केली पाहिजे. मात्र ती अलीकडच्या काळामध्ये होताना दिसत नाही आणि म्हणूनच लोकप्रतिनिधी यंत्रणा ही हाताबाहेर गेले असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. मित्रांनो, या सगळ्या गोष्टीवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथंही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.